आपण आज पाहणार आहोत Gauri मुखवट्यांमध्ये बरेचसे प्रकार आणि Gauri डेकोरेशनमध्ये बरेचसे प्रकार एकाच छताखाली. चला तर मग आता बघूया आपण काय काय आहे इकडे.
नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत नवीन दुकानामध्ये नवीन Gauri Mukhavte पाहण्यासाठी. चला तर मग आता मी जात आहे तुळशीबाग Ram Mandir याच परिसरामध्ये. सॉरी, थोडं डिस्टर्ब झालं. तुळशीबाग Ram Mandir याच परिसरामध्ये आणि तिकडे कोणकोणते Gauri Mukhavte आहेत हे आपण आज पाहणार आहोत. चला तर मग, आणि Gauri बॉडीज पण पाहणार आहोत. तुम्हाला जर काय प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Gauri आगमनासाठी अजून एक महिना पूर्ण बाकी आहे, तर तोपर्यंत मी तुम्हाला छान छान व्हिडिओज पोस्ट करत जाईल, तुमच्यासाठी छान छान व्हिडिओज घेऊन येत जाईल. त्यासाठी मला तुमच्या प्रश्नांची गरज असेल, तुम्ही तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन विचारू शकता. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण आलो आहोत तुळशीबागेतील Ram Mandir परिसरामध्ये असलेल्या रामचंद्र आर्ट्समध्ये. यांच्याकडे देवींच्या उभ्या मूर्ती म्हणजे अखंड बॉडीज मिळतात, जसे की आपण काळूबाईची मूर्ती उभी करतो तशी. तर यांच्याकडे काळूबाईच्या मूर्तीसाठी लागणाऱ्या बॉड्या, गौरींसाठी लागणाऱ्या बॉड्या, त्यानंतर Gauri Mukhavte हे देखील मिळतात. मुखवट्यांमध्ये यांच्याकडे बरेचसे प्रकार उपलब्ध आहेत. चला तर मग पाहूया यांच्याकडे कोणते कोणते मुखवट्यांमध्ये प्रकार आहेत. मुखवट्यांमध्ये यांच्याकडे 20 पेक्षा जास्त व्हरायटी पाहायला मिळतील, जसे की पुणेरी मुखवटा, पेनचे मुखवटे, जिजाऊ मुखवटा, अमरावती पॅटर्नचा मुखवटा, चंदन मुखवटा, किरीट मुखवटा असे बरेचसे मुखवटे इकडे पाहायला मिळतील. सर्वात छोटी साईज असलेला मुखवटा 500 रुपयांपासून सुरुवात आहे यांच्याकडे. आणि पेंटचे मुखवट्यांमध्ये लहान साईजपासून मध्यम साईज आणि मोठा जम्बो साईजचा पण मुखवटा मिळेल. त्यात पण दागिने असलेला मुखवटा, बिना दागिन्यांचा मुखवटा सुद्धा उपलब्ध आहे. प्रत्येक मुखवट्यामध्ये काहीतरी वेगळेपणा आहे. यांच्याकडे अमरावती पॅटर्नच्या मुखवट्यांमध्येही बरेचसे प्रकार आहेत. त्यात तुम्हाला विविध स्किन टोन, विविध साईजमध्ये हे मुखवटे मिळून जातील. खळीवाला मुखवटा, विदाऊट खळीवाला मुखवटा, स्माईलवाला मुखवटा, विदाऊट स्माईलवाला मुखवटा, त्यानंतर ग्लॉसी मुखवटा असे बरेचसे मुखवटे मिळतील. त्यानंतर पेन मुखवट्यांमध्ये विविध दागिने असलेला पण मुखवटा मिळेल. काहींच्या कानामध्ये नसलेला मुखवटा, काहींच्या कानांमध्ये दागिने ऑलरेडी असलेला मुखवटा असे मुखवटे इथे पाहायला मिळतील. पेंटच्या विविध मुखवट्यांवरती विविध प्रकारच्या बिंदी लावलेले मुखवटे आहेत. किरीट मुखवट्यांमध्ये पण सिंगल किरीट, डबल किरीट, त्यानंतर एक बिंदी, समोर असलेली वेगळी बिंदी, दागिन्यांमध्ये पण बरेचसे प्रकार इकडे उपलब्ध आहेत. मुखवट्यांमध्ये ठुशीचे पण बरेचसे प्रकार इथे उपलब्ध आहेत. तुम्ही गेल्यानंतर प्रत्येक मुखवटा हा बोलका तुम्हाला तिकडे बघायला मिळेल. आता हे पाहतोय आपण अमरावती पॅटर्नचे मुखवटे.
अमरावती पॅटर्नच्या मुखवट्यांमध्ये यांच्याकडे बरीच व्हरायटी आहे, जितके पाहाल तितके कमी. प्रत्येक मुखवट्यामध्ये काहीतरी वेगळेपणा, साईजमध्ये सुद्धा यांच्याकडे बरेच प्रकार आहेत. जम्बो साईजसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर चंद्रकोर मुखवटासुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहे. त्या मुखवट्यांचे डोळे तुम्ही बघाल तर जणू काही लेन्स लावली आहे डोळ्यांना आणि बोलके डोळे आहेत. तुम्ही बघत असाल स्क्रीनवरती तर त्यांचे लिप्ससुद्धा इतके मस्त दिलेले आहेत. त्यांचे ओठ जसे काही एकदम गुलाबीसर असे डाळिंबासारखे ओठ त्यांचे दिलेले आहेत पेंटिंगमध्ये. त्यानंतर हा जिजाऊ मुखवटा, हा मार्केटमध्ये थोडा ट्रेंडमध्ये मुखवटा आहे.
जिजाऊ मुखवटा प्लस त्यांना खळी आहे, भांगेमध्ये त्यांच्या सिंदूर भरलेला आहे, त्यामुळे तो उठावदार मुखवटा दिसतो. आता इथे अमरावती पॅटर्नचाच मुखवटा आहे. त्यानंतर हा विदाऊट खळी पण गोड स्माईल आहे त्या मुखवट्यांमध्ये, डोळे एकदम त्यांचे रेखीव केलेले आहेत. अशा मुखवट्यांमध्ये बरेचसे प्रकार त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. स्माईल मुखवटा तुम्ही हा बघताय, हा पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि डीप खळी असलेला मुखवटा आहे हा. आता हा बोलका मुखवटा आहे, डीप खळी आहे पण विदाऊट स्माईल. त्या मुखवट्याचे आयब्रोज सुद्धा तुम्ही बघत असाल की वेगळ्या प्रकारचे आहेत. आता चंद्रकोरमध्ये पण बरेचसे यांच्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत. आणि मुखवट्यांची तुम्ही किंमत विचाराल तर यांच्याकडे सगळ्यात छोटा मुखवटा हा मी सांगितलं 500 रुपयांपासून उपलब्ध आहे. तसं मुखवट्याची साईज आणि प्राईज ही बदलत जाणार आहे, म्हणजे 500, 800, 2000, 3000, 4000, 6000, 8000 अशी. बाळांच्या मुखवट्यांमध्ये पण यांच्याकडे बरेचसे प्रकार उपलब्ध आहेत. आता आपण हे पाहतोय ते अमरावती पॅटर्नचे बाळाचे मुखवटे आहेत. हाफ बॉडीमध्ये यांच्याकडे 4 ते 5 साईज उपलब्ध आहेत. जे आपण वर स्क्रीनवरती पाहतोय ते प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बॉडीज आहेत यांच्याकडे. यामध्ये यांच्याकडे फायबरच्या बॉडीजसुद्धा उपलब्ध आहेत. फायबरच्या बॉडी ह्या टिकायला जास्त दिवस टिकतात आणि आपण हाताळायला सुद्धा त्या सोप्या असतात. ह्या तुम्ही स्क्रीनवर पाहताय या आहेत फायबरच्या बॉडी, ज्यांची बोटे सुट्टी, जवळ जवळ बोटे असलेली, फायबर बॉडीचा म्हणजे ब्लाऊज कपड्याचा असलेला, अशा यांच्याकडे हाफ बॉड्या मिळतील. फुल बॉड्यांमध्ये सुद्धा यांच्याकडे बरेचसे प्रकार उपलब्ध आहेत. तर 2.75 फुटापासून 4.5 फुटांपर्यंत यांच्याकडे बॉडी उपलब्ध आहेत. आता फुल बॉडी जी आपण पाहतोय त्यांच्या पायाची सुट्टी बोटे, एक पाय पुढे ठेवलेला गौराईने, त्यानंतर कमरेमधून ती बॉडी वेगळी होतीये, हाताची बोटे सुट्टी आहे. तुम्ही बघू शकता किती नाजूक काम केलेलं आहे. तुम्हाला जर सुट्ट्या बोटांची गौराई पाहिजे असेल तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. बघा दोन्ही हातांवरती वेगळी वेगळी मेहंदी काढलेली आहे आणि पेंटिंग इतकी छान दिलेली आहे की तुम्ही हे वॉश पण करू शकता. त्यानंतर हा मुखवटा बघा, ह्या बॉडीला हा मुखवटा एकदम परफेक्ट सूट करतोय. त्यांच्या शॉपमध्ये मुखवट्यांबरोबर फेटेसुद्धा तुम्हाला इकडे खरेदी करता येणार आहेत. हा मुखवटा किती बोलका आहे, तिचे डोळे तुम्ही बघू शकता, तिचे लिप्स, तिचं नाक तरतरीत, हे इतकं छान मुखवटा आहे की बघत राहावंसं वाटतं.
आता हा मुखवटा तुम्हाला प्राईस तिथे गेल्यानंतरच ते सांगू शकतील. आता त्यांच्याकडे मुखवट्यांबरोबरच इथे डेकोरेशनसाठी लागणाऱ्या काही गोष्टी उपलब्ध आहेत, जसे की सेट्सचे आता खूप ट्रेंड आहे. आपण म्हणू शकतो हा वारकरी सेट आहे जो आपण स्क्रीनवर पाहतोय तो. वारकरी सेटमध्ये तुम्हाला 8 लोकांचा सेट मिळेल, 12 लोकांचा सेट मिळेल आणि इंडिव्हिज्युअल तुम्हाला घ्यायचा असेल तर तसंही मिळेल. इकडे पालखीची बैलगाडीसुद्धा तुम्हाला तिकडे अवेलेबल आहे. आता सिंगल पीस तुम्हाला जर ह्यात घ्यायचा असेल, समजा एक तुळस घेतलेलीसुद्धा एक लेडीज तुम्हाला घ्यायची आहे तर 550 रुपये पर पीस असं त्यांच्याकडे किंमत सुरुवात आहे. तर तुम्ही तिकडे गेल्यानंतर तुम्ही कोणता सेट बघताय त्या सेटमध्ये सुद्धा खूप व्हरायटी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही हे नक्की तपासा की तुम्ही कोणता स्टॅच्यू घेताय आणि त्या स्टॅच्यूची किंमत काय आहे. आता इथे भजनी मंडळसुद्धा बसलेलं आहे आणि शेजारी वटपौर्णिमा सुरू आहे. तर वटपौर्णिमेसाठी तुम्हाला 2च लेडीज घ्यायच्या असेल तर तसं सेटची कॉस्ट जाईल तुम्हाला. आता इथे आजी आजोबा देवपूजेला चाललेले आहेत. आता इथे आदिवासी लोक आहेत, ही एका वाघाची शिकार करून ते घेऊन चालले. तुम्हाला जर आदिवासी लोकांचं गाव बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही यांचं यूज करू शकता. बघा किती सुंदर आणि छान दिलेलं आहे. आता आदिवासी लोकांचं गाव करताना इथे काही म्हणजे विक्रेते बसलेले आहेत, तर ते तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. यांचीसुद्धा कॉस्ट तुम्हाला तिथे गेल्यावरती ते सांगतील. आता ह्यामध्ये तुम्हाला इकडे वारकरी सेट वेगळा आहे, जो मगाशी पाहिला आपण तो वेगळा आहे. प्रत्येक सेटची कॉस्ट ही वेगळी आहे, म्हणजे तुम्ही तिकडे गेल्यानंतर ती कॉस्ट तुम्ही त्यांना विचारू शकता. आता ह्यामध्ये पण वेगळी वेगळी तुळस घेतलेली, हंडा घेतलेली, टाळ वाजवणारी, ह्यात तुम्ही तिकडे चॉईस करून सेट घेऊ शकता. त्यानंतर यांच्याकडे वासुदेव आहेत, तर ते वासुदेव तुम्ही जेव्हा गाव तयार करणार आहात तर त्यासाठी तुम्ही हा वासुदेवचा एक स्टॅच्यू घेऊ शकता. इथे इस्कॉन टेम्पलचा हा सेट आहे की जे बाहेरचे फॉरेनर वाजवतायत आणि ती मीरा बनलेली एक बाई आहे, ती तिकडे गाणं म्हणते. त्यानंतर इथे मला बऱ्याच जणांनी विचारलं की गोंधळी सेट अवेलेबल आहे का, तर इथे तुम्हाला गोंधळी सेट मिळून जाईल. हा पूर्ण मातीमध्ये आहे, पूर्ण ते जे तुम्ही स्टॅच्यूज बघताय सगळे प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये आहे. इथे महाराजांचं जर तुम्हाला काही देखावा करायचा आहे तर मावळे वगैरे इथे तुम्हाला उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. हे तुम्ही इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल पीसेस घेऊन तुम्ही तुमचा सेट बनवू शकता. म्हणजे तुम्हाला सेट घ्यायचा असेल तर तो पण अवेलेबल आहे आणि तुम्ही सिंगल सिंगल पीस घ्यायचा असेल तर ते पण अवेलेबल आहे. आता इथे तुम्ही बघत असाल तबला, वीणा, त्यानंतर पेटी, हे सगळे यांच्याकडे उपलब्ध आहे. कोणाला जर संगीताची आवड असेल आणि तुम्हाला जर शोपीसमध्ये ठेवायचं असेल ना तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. हे पहा, पेटी म्हणजे इतकी छान की मी ती अशी वाजवून पण पाहिली होती, खूप मस्त आणि सुंदर दिसतं ते. तुम्ही डेकोरेशनला पण ठेवू शकता. तुम्ही ते कोणाला गिफ्ट करायचं असेल, तुम्हाला जर संगीताची आवड आहे किंवा तुम्ही संगीत क्लास करता, तुमच्या एखाद्या मित्राला मैत्रिणीला तुम्हाला गिफ्ट करायचं आहे हे संगीताचं सगळं सामान, तर ते तुम्ही तिथून बाय करू शकता आणि ते तुम्ही गिफ्ट पण करू शकता. खूप छान. ह्यामध्ये पण 3-4 प्रकारच्या व्हरायटी इकडे अवेलेबल आहेत. म्हणजे Gauri मुखवटेच नाही तर डेकोरेशनच्या सामानासाठी पण तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आता ह्या वीणा वाद्यामध्ये तुम्हाला हा एक सेट मिळेल.
त्या पहिल्या सेटपेक्षा हा थोडासा वेगळा दिसतोय. हां, आता इथे बाळांच्या बॉड्यांमध्ये पण बरेचसे प्रकार आहेत. सरळ हाताची बॉडी आहे ही आणि त्याच्या बाजूला ही आहे ती आशीर्वाद देणाऱ्या हातांची बॉडी आहे. तर ह्या दोन्ही बॉड्यांमध्ये साईजचा डिफरन्स आहे. यांच्याकडे खास बात एक यावर्षी आलेली आहे की यांच्याकडे ना हे ड्रेसेस थोडे वेगळे आहेत. हे आहेत पैठणीच्या साडीचे ड्रेसेस आणि हे इतके सुंदर दिसत होते त्या बाळांच्या अंगावरती. जर तुमच्या गौराईचा पोशाख ह्यावेळी पैठणीचा असेल तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा आणि बाळाचे हे ड्रेसेस घ्या. त्यानंतर राधाकृष्णजी यांच्याकडे यावर्षी डेकोरेशनचे बरेच व्हरायटीज आहेत. त्यानंतर मूषकराज, इथे वाद्य वाजवताना बरेचसे मूषकराज आहेत. जर गणपती डेकोरेशनमध्ये तुम्हाला ठेवायचं असेल, Gauri नाही आहे तुमच्याकडे, फक्त गणपती आहे, तर हे पण तुम्ही तिकडे डेकोरेशन म्हणून ठेवू शकता की हे सगळे मूषकराज आहेत आणि ते वेगळी वेगळी वाद्य वाजवत आहेत, तर ते सुद्धा तुम्ही तिकडे घेऊ शकता. कोण वीणा वाजवतंय, कोण तबला वाजवतंय, तर कोण पिपाणी वाजवतंय, असं प्रत्येक मूषकराज वेगळे वेगळे वाजवत आहेत. आणि काही मूषकराजांना कलरफुल आहेत आणि काही असे ब्लॅकमध्ये आहेत. तुमच्या जसं आवडीनुसार, तुमचं जसं डेकोरेशन आहे तसं तुम्ही ते बाय करू शकता. इथे काही डॉल्स ठेवलेले आहेत. कोणी ताक घुसळतंय, कोणी इकडे स्वयंपाक करतंय, इकडे कोणी देवपूजेला चाललंय, मागे कोणी फुगड्या खेळतंय, त्यानंतर कृष्ण आहे, त्यानंतर इकडे ही बाई चुलीवरती भाकऱ्या करतीये, नाही चपात्या लाटणं आहे तिच्या हातात, ओके चपात्या करताय. इकडे राधा आणि कृष्ण त्यांची दांडिया चाललेली आहे. त्यानंतर मागे एक बाई बसलेली आहे, ती तुळसची पूजा करते, तुळशीची पूजा करते. त्यानंतर मागे नवरा नवरी उभी आहे. इथे वरती परत एकदा भजनी मंडळ आहे, वारकरी, ते चाललेले आहेत, त्यांचा एक सेट आहे. आता ह्या सेटची प्राईस तुम्ही म्हणाल तर 1800 रुपयांपासून स्टार्टिंग आहे त्यांच्याकडे सेटची प्राईस. ती 2000, 3000, 4000, 6000 पर्यंत आहे. तर असं आहे रामचंद्र आर्ट्स. तर तुम्हाला Gauri Mukhavte, Gauri बॉडी डेकोरेशनचं काही साहित्य घ्यायचं असेल तर रामचंद्र आर्ट्सला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.